ते एक भेटलाय मस्तपैकी. आहे काय कसं आहे हे? आता दोन खेकडे आहेत आणि हे असं पकडलेलं आहे इकडे. घरीला भेटलं नाही म्हणून मारलाय खोचका. अरे हो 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 आहे काय ते? थांब, मोडू नको. काय डाक हल नको काय काय ते तिथं अडकून बसली काय? हो थांब, पिवळं जरा. तर खूप दिवसानंतर आता परत आलोय आम्ही खेकड्याला. मागे दोन टाइम आलो होतो, सुहास बरोबर गेलो होतो. आता आलोय रोहित आणि सोबत आहे अनिकेत. तर भरपूर दिवस झाले खेकडे खाली नाही, चला म्हणलो खेकड्याला जा.
किती
माशाचं पण दोन शॉर्ट व्हिडिओ मी टाकलं होतं, चढणीची माशी किंवा उतरणीची माशी, सॉरी चढणीची आणि उतरणीची माशा दोन्हीचं टाकलं होतं. आणि आता आलं खेकड्याचा आजचा व्हिडिओ होणार आहे दमदार. तर आमची रोजची टेक्निक आहे गरीची खोल बिळातून किरव बाहेर काढण्याची. आतडी आज आम्ही टोळं वगैरे लावतो, आज आणलेत आम्ही आतडी आणलेत गरीला लावायला, त्याच्यात त्यानेच आम्ही खेकडी आज काढणार आहे. तर आता आम्ही सध्या उतरलोय ओढ्यामध्ये आणि मग बघूया, मग व्हिडिओ दमदार होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया आजच्या का दमदार व्हिडिओला. तर तिकडे गरी बांधायला लागले आतड्याची, आतड्याची गरी झालेली आहे. इकडे एक मेंबर बांधतोय आणि इकडं हिची पण झालेली आहे तयार. ही जास्त करून पद्धत जुनी आहे पद्धती, बाकी ठिकाणी पण वापर करतात ह्याचा पद्धतीचा. मी बघितलं व्हिडिओमध्ये, असं नाही की आम्हीच करतोय, बाकी लोक पण भरपूर करतात पद्धत वापर. बघूया खेकडा आहे काय, हाय बऱ्यापैकी ह्या साईज. तिकडं एक भावाला भेटलं खेकडं पहिलंच. दाखव बघ, दिखताय क्या? बरं ठीक आहे ठीक आहे. मला पण आलं इकडे एक, बघतो येते काय, पळतंय रे आतमध्ये लगेच, छोटा आहे. जवळपास तासाभरात आम्हाला आठ नऊ किरवी गावलीत आणि त्यातले एक पण मला गावलं नाही. बाकी या दोघांनीच त्यानं काढल्यात आणि ह्यानं अशी फुटका आहे. आता बघूया इथून पुढचं प्रवास कसा आहे.
हल नको काय. हाँ, बड़े टाइम के बाद मछली जाल में फंसी. फोटो काढत बसलो ना तिकडे.
ये भला मोठा खेकडा आला.
मी पण स्टार्ट केला आता तो. आता ब्लॅक आहे, थोडं काळा आहे. तिच्या बेळात खेकडं होतं, त्या बेळातनं खेकडं फेकलं आणि डायरेक्ट गेलं या बिळावर येऊन पडलं. ह्या बिळातच गेलं खेकडं. अशी पटकन हात टाकला, नाहीतर पळत आहे. ह्या बिळात होतं पण डायरेक्ट इकडे. किती दोन गाव आहे, दोन भेटलीत भावाला वरती. अरे हो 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 हो, हाय काय भेटलं? मला वाटलं गेलं वाटतंय. थांब, मोडू नको. काय डाक खेकड्याबरोबरच घाल की हात.
अजून आत आहे ते.
हा
मुळे आहेत रे, हात जाणार नाही यात.
रिला भेटलं नाही म्हणून मारलाय खोचका. खोचक्यात पकडलंय पुण्यात. बघूया भेटते काय, काय निघून जाते. आणि तिकडं हात घालायला पाहिजे बघ. होते काय? हां, नांगा धरून वड बघूया. अरे अरे अरे.
एकच नांगा लावलाय, जर सोडला तर गेला. जाम बसेल ते. चावायचं. मिला क्या? बढिया. झालं, इथून दोन ओढ फुटलेले आहेत, एक त्या साईडने गेला, एक इकडून गेला. तर मी आता एकटा ह्या साईडनं आलो आहे, त्यांना तिकडच्या साईडनं पाठवलं आणि दोन भेटलेत आपल्याला आणखी. पण व्हिडिओ करू शकलो नाही कारण हातात खेकडे आहेत दोन्ही पण जेवण, त्यामुळं मोबाईल पकडायला चान्स नाही आणि एका हातात गरी होती, त्यामुळं व्हिडिओ करू शकलो नाही. आपल्याला तिसरा खेकडा भेटलेला आहे, पण पिशवी नसल्यामुळं व्हिडिओ करायचा प्रॉब्लेम आहे, धरायचाही प्रॉब्लेम आहे. तसंच हे आता दोन खेकडे आता दोन खेकडे आहेत आणि हे असं पकडलेलं आहे इकडे, तर अशीच पकडल्यात नांगड्या पाहिजे. अजून दोन मी दोन तीन एका हातामध्ये पकडू शकतो, एका एका ह्याच्यामध्ये दोन्ही बोटाच्या मध्ये. ही फोन ठेवा पिशवी आणली होती एक, त्यामध्येच आता काय केलं, खेकडे ठेवल्यात आणि दुसऱ्या हाताने मग फोन पकडला, कारण ते गेलेत लोक त्या साईडनं पुढं. बघू मग आणि किती भेटतात. नांगीनं ओढायला बघते ते खेकडा. भवान खेकडे फेकले पण अरे मला मला सांगितलं, मी तिथं थांबलो असतो मला किरवी गाडीत आणि एखादं काढून घेऊन आलो असतो. होय की, ठीक आहे पकड, जाईल बा. हाय काय कसं आहे, फोडते धरून. घुमर आहे घुमर आहे. सांगतो काय आणि इथं आहेत किरवी, तुला सांगितलं तिथं मी आणि तिथं होतीच किरवी, मी तुमच्या गडबडीमुळे मी आलो. कसं आहे सर?
कसला आहे?
ब्लॅक कोबरा आहे काय? काय ते तिथं अडकून बसले काय? हां
एकलाच तिथं अडकून बसलं तिथं.
तेच बोललो, असं काय अडकलं तिथं मध्येच जाम झालं. नांग्या मोडल्या त्याच्यातच दे.
केले, एन्जॉय कर, कॅच.
हा हा का बस.
अरे हे ठेवा पाहिजे होती दोन्ही पण फोटो काढायला. हे पण खतरनाक आहे. खतरनाक म्हणजे हाय, मिडियम आहे, बरं आहे. पिवळं जरद आहे. हो थांब, पिवळं जरद, पिवळं म्हणजे पट्टा. कुठलं कुठलं काळं जास्त असते, काळसर. सगळं पिवळं नाही.
आणि आता आपण ते म्हणतील ते काढूया काय?
नर आहे भावा, नर आहे.
ते तिथं वरती आहे, ते वरती आहे पाहिजे.
पाऊस चालू झाला आहे. संध्याकाळचे वाजले पाच, आता घरी जाणार. ते एक भेटला आहे मस्तपैकी, मोठं साईज आहे. पावसात पण घामटा सुटला. तर एवढी भेटलेली आहेत आपल्याला पिशवीत ना. तर चाललोय आता आम्ही घरी आणि व्हिडिओ अजून संपलेला नाही, अजून व्हिडिओ बाकी आहे. आता भेटूया डायरेक्ट घरात. तर जास्त काय भेटली नाहीत, एवढीच भेटलेली आहेत. पाऊस बऱ्यापैकी चालू झाला आहे आणि आलोय आम्ही गावात. मस्त वातावरण झालंय. चार पाच सहा, ठीक आहे, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा बावीस तिकडे भेटलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी भेटलेले आहेत. पाणी जरा. तर संध्याकाळचे सहा वाजा आलेत आणि आता वाटणी वगैरे करून झालेले आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
बनवून होतं चल ये.
तर व्हिडिओ इथं स्टॉप करतोय, थोडा भिजलाव पण आणि थंडी वाजायला लागली. मस्तपैकी घरी जाऊन चहा घेतो. तर हा तुम्हाला आशा करतो की हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.